श्री वटवृक्ष मंदिरात श्रद्धेय भक्तिभावाने गुरुपौर्णिमा साजरी. अनेक भाविक श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक. आज अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानात श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. दत्त अवतारी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे गुरूंचे गुरु, सद्गुरूंचे गुरु, त्रैलोक्याचे नाथ, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची महिमा म्हणजे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचे पूजनीय दिवस. अशा या पूजनीय दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या दर्शनास भाविक विशेष महत्त्व देतात. आज दिवसभरात असंख्य भाविकांनी या पावन दिवशी स्वामींचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन स्वामी दर्शनाकरिता मंदिर परिसराचा महाद्वार रात्री दोन वाजता उघडण्यात आला होता. पहाटे चार वाजता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीत मंदिराचे पुरोहित मोहनराव पुजारी, मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी यांनी श्रींची काकड आरती व गुरुपूजन केले. त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनाकरिता खुले करण्यात आले. स्वामी भक्तांच्या दर्शन रांगेची सोय मंदिराच्या दक्षिण महाद्वार परिसरात पत्राशेड व शेडमध्ये बॅरिकेटर करून करण्यात आली होती. सकाळी सहा नंतर भाविकांची रांग फतेसिंग चौकापर्यंत लांबली होती. ती सकाळी सहा वाजेपर्यंत भाविकांच्या वाढत्या ओघामुळे कायम राहिली. सकाळी साडे दहा वाजता ती गुरुपौर्णिमेनिमित्त श्रींची महानैवेद्य आरती मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली. त्यानंतर सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या वतीने शिराप्रसाद वाटप करण्यात आला. स्वामी भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे आरतीनंतर सर्व स्वामी भक्तांना टप्प्याटप्प्याने दर्शनास सोडण्यात आले. आज गुरुपौर्णिमेनिमित्त देवस्थानच्या वतीने सकाळी अकरा ते तीन या वेळेत मैदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तिनिवास येथे भक्तनिवास येथे आयोजित करण्यात आलेल्या भोजन महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. गुरुपौर्णिमेनिमित्त आज माननीय आमदार सिद्धारामजी म्हेत्रे व अन्य मान्यवरांसह अनेक स्वामी भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता मंदिर समितीच्या वतीने भाविकांच्या सेवार्थ मंदिर परिसरात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय, मंदिरात येण्यासाठी एक रस्ता, बाहेर जाण्यासाठी एक रस्ता, योग्य ठिकाणी दोन चप्पल स्टँड, मंदिर परिसरात प्रवेश करताच भाविकांसाठी साऊंड सिस्टीमवर स्वामींच्या भक्ती गीतांचे वादन, महिला व पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगेतून विशेष दर्शन रांगेचे नियोजन, पावसापासून संरक्षण करिता दक्षिण महाद्वार ते गेटपर्यंत पत्राशेड उभा करण्यात आले होते. मंदिर समितीच्या या नियोजनबद्ध दर्शन व्यवस्थेमुळे कोणताही बाधा निर्माण न होता आबालवृद्धांसह सर्व स्वामी भक्तांचे दर्शन अत्यंत सुलभतेने झाले.
भाविकांनी समाधानाची प्रतिक्रिया देऊन मंदिर समितीचे आभार मानत श्री स्वामी समर्थांच्या रूपातून गुरु भेटीचे दर्शन झाले, धन्य झालो असल्याचे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक शिवशरण असलेर पाटील सर, गिरीश पवार, संजय पवार, स्वामीनाथ लोणारी, श्रीशैल गवंडी, सागर गोंढ्याळ, प्रसाद सोनार, अमर पाटील, संतोष परहाणे व देवस्थानचे कर्मचारी व सेवेकरांनी परिश्रम घेतले.